गौऱ्या भावा का?
अरे मेघा, काय काय कसं आहे, बरं आहेस का? आज कसं काय इकडे?
आल तर पार्सल द्यायला इथे.
होय काय?
मग भेटून आलायस का चाललायस भेटायला?
अरे आत्ताच आत चाललेलो बघ. अरे पार्सल, अरे काय योगा आहे काय, पण खरंच खूप आनंद होईल बरं का तिला. माझ्या हातातनं पार्सल दिलंय ना, लय खुशी होईल ती.
अरे मस्त ती खुश होईल, पण तिने आधीच ऑनलाईन पेमेंट केलं याचं.
शिट डॅमिट, पण असू दे, मी आहे ना माझ्या हाताने देतो, मग तर लय खुशी होईल ती. अरे तरी पण आहे ना, माझ्या हातात तिला काय पण दिलं नाही ना, ती लगेच खुशी होते माहिती का. आता पैसे तिने दिलं काय आणि मी दिलं काय, एकच आहे की.
गौऱ्या, तिचं नाव काढल्यावर लय खुश होतोयस.
होय लगा, माझा जीव आहे ती माहिती आहे का. लगा लय म्हणजे लय प्रेम करते मी तिच्या, माहिती आहे का. नुसतं 24 तास आहे ना तिचाच विचार चालू असते, काम हिन तीन काय आठवत नाही मला. आत्ता की नाही मी कामावरून मधल्या सुट्टीत आले, तिने आत्ता फोन केला, मी लगेच आलो. मी एवढं तिच्यावर प्रेम करते की नाही की ते प्रेम मी शब्दात सांगू पण शकत नाही.
भावा, मस्त तू तिच्यावर प्रेम करत असशील, पण मला नाही वाटत तुझ्या एवढं ती तुझ्यावर प्रेम करत असेल.
म्हणजे तुला असं काय वाटतंय आणि नेमकं म्हणायचं काय आहे तुला?
भावा, प्रत्येकाच्या वागण्यात कळत असतंय कोण किती प्रेम करत असते. मी तुझं पण प्रेम बघितलंय आणि तिचं पण प्रेम बघितलंय किती करते ती. त्यामुळे जरा विश्वास ठेवताना जरा विचार कर.
अरे बस काय, असं का बोलायलास विकास तू? माझा पूर्ण मूड ऑफ होऊन जाईल रे. अशी नाही ती, अरे खूप चांगली आहे ती, माझ्या जीवापाड प्रेम करते. अरे मला पाहिजे तसा वेळ देते ती, खूप जीव लावलाय रे तिने मला. ती असं करू शकणार नाही, मला विश्वास आहे तिच्यावर.
तू मस्त विश्वास ठेवशील तिच्यावर, पण तिच्या मनात काय चाललंय तुला नाही समजू शकणार.
अरे शेवटी प्रेम हे प्रेम असते रे, मग त्यात दिसणं बघणं हे कसं काय आलं? अरे आणि तसं पण आहे ना, आम्ही दोघं पण एकमेकावर जीवापाड प्रेम करतोय, त्यामुळे हा प्रश्न मला नाही वाटत कधी निर्माण होईल आमच्या दोघांच्या नात्यामध्ये.
भावा, तुला खरंच बघायचं आहे ना तिचं प्रेम किती आहे? मी सांगतो तसं कर.
मॅम, तुमचं पार्सल.
गौरव, तू तू असलं काम करतोयस?
हो, अगं मी गौरवच आहे. अरे काय झालं, <laughs> असं काय रिॲक्ट होतेस?
अरे हा काय प्रकार आहे? तू कसं काय घेऊन आलाय? आणि पार्सलवाला कुठे आहे?
<laughs> पार्सल आला? अगं मीच की पार्सल आला, ठीक आहे तुझ्या पुढेच आहे की.
काय चेष्टा करतोयस ना तू? खरं सांग, चेष्टा करतोय ना?
अगं एडी बिडी आहेस का काय? अगं 3 महिने झाले जॉब करतोय मी, आणि तुला काय एवढं तोंड पाडायचं झालं? आणि योगा एक बघ की, तुझ्या नावाचंच पार्सल आले, आणि ती मी तुला द्यायला मी आलो, बघ की.
ए हो तिकडं, ते पार्सल दे माझं मला. आणि तुला लाज वाटली नाही का मला खोटं बोलायला? माझा बंगला आहे, माझी गाडी आहे, माझं हे आहे, माझं ते असले. अरे पार्सल विकतोयस तू आणि माझ्याशी लग्नाच्या गोष्टी करतोयस. एका मुलीला फसवताना तुला जरा सुद्धा काय वाटत नाही? शी, किती घाणेरडा आहेस रे तू. खोटं बोलायची काय गरज होती?
<laughs> मी कोणाला फसवणार नव्हतो. खरं तर आहे ना, मीच फसणार होतो. आज माझे डोळे उघडले आणि मी खरं तर वाचलो आणि मी मुक्त झालो.
ए गौरव, तू काय बरळायला लागलाय मला तर काही समजेना आणि मला तुझं ऐकून पण घ्यायचं नाही. तू जर हाच जॉब करत असशील ना, मला नकोच आहेस माझ्या आयुष्यात.
राईट, हेच ऐकण्यासाठी आहे ना मी हातातून पार्सल घेऊन आलो. मी पार्सलवाला नाही, पण पार्सलवाला माझा मित्र आहे. त्याने मला बोलला की तू तुझ्या गर्लफ्रेंडवर जास्त प्रेम करतोयस ना, तर आज तुझं प्रेम सिद्ध कर जा. म्हणून ते पार्सल मी घेऊन बघायला आलो. मला बघायचं होतं तुझं माझ्यावर प्रेम आहे की माझ्या पैशावर, पण यात तू हरलीस. तुला आहे ना खरं तर माझा पैसा दिसत होता, तुला कधी माझं प्रेम दिसलं नाही. काय चुकी झाली माझ्या? तुझ्या एवढं जीवापाड प्रेम करत होतो, तू जेवढा पाहिजे तेवढा वेळ मध्येच नाही तेव्हा तेव्हा पळत आलो तुझ्यासाठी. आणि तू काय केलंस? तू ह्यो दिवस दाखवलास मला.
अरे जाऊ दे ना.
वा, फसवण्याची गोष्ट कोण बोलते बघा. फक्त श्रीमंत मुलं आहे ना प्रेम करत नसतात, काही गरीब मुलं पण प्रेम करत असतात आणि ते मनापासून प्रेम करत असतात. पण ते तुम्हाला कळणार नाही, ते जे क्यू तुम्हाला येणार नाही, कारण तुमच्या डोक्यात आहे ना फक्त पैसा, तुम्हाला फक्त पैसा, प्रॉपर्टी, गाड्या एवढंच दिसतं. कधी आहे ना गरीब मुलाच्या झोपडीची साधी क्यू पण येणार नाही तुम्हाला. हे तुमचं प्रेम, आणि मला आहे ना असल्या प्रेमाची काही गरज नाही. तू निघून गेलीस तरी चालेल.
बघितलंच ना तुझ्या डोळ्यानाच. भावा, हीच तुला समजवायचं होतं. आता कळलं का तिचं प्रेम खरं होतं का खोटं?
समजलं, सगळं समजलं. भावा, तुझा आभार कसं मानू हेच मला समजन. खूप विचार केला रे मी, पुढचा विचार केला, हिच्यासाठी हे करेन, तिच्यासाठी ते करेन, तर शेवटी हारलो रे मी. ह्या प्रेमाच्या शर्यतीत हारलो.
भावा, कसं आहे माहिती आहे का, प्रेमाचा ह्या जगात सगळ्यांनी बाजार केलाय. प्रेम फक्त स्वार्थासाठी असेल तर त्या प्रेमाची काय गरज?
खरं तर आज मला कळून चुकले, चुकीच्या मुली विश्वास ठेवला. आता यापुढे असं कधी होणार नाही. चला, राहिलेली जिंदगी जगूया.